आज ज्या शिवाय बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा यांच्या माणसाला नाही पडत आहेत आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून <laughs> धमकीचा उल्लेख करण्याला कोणाची मना नाही विषय काय चाललेला आहे आज जो विषय अध्यक्षांनी एखादा प्रस्ताव मांडल्यानंतर कधीतरी राजकारणाच्या जा पलीकडे जाणार आहोत आपण की नाही जाणार आहोत त्याचं वेगळं मांडता येईल ना पण एक विषय जर अध्यक्षांनी मांडला एक निर्देश अध्यक्षांनी दिला आहे असं नाही होत जयंतराव कुठेतरी हे बघा जयंतराव एका गोष्टीत आपण एक लक्षात ठेवा फार सिनियर आहात आपण आपण हे लक्षात घेतलं ही प्रतिष्ठा काही कोणा व्यक्तीची नाही इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे आज या ज्या शिव्या बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा मा यांच्या माणसाला नाही पडत आहेत आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून जरा काही गांभीर्याने घ्या ही प्रत्येक गोष्ट अशी पॉलिटिसाइज करून आपण महाराष्ट्रातल्या जनतेला काय सांगणार आहोत जयंत्र